शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाळेमधील मुलांना खाऊ आणि फळांचे वाटप करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांडगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबुर्डी गेट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेतमाळीसमळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मखरेवाडी येथील मुलं आणि मुलींना खाऊ आणि फळांचे वाटप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अहिल्यानगर दक्षिण शिवसेनेच्या वतीनं विविध गावांमध्ये करण्यात आले. शिवसेना नगर दक्षिण उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब दुतारे यांच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण. शिवसैनिक हा समाजकारण करण्यासाठी सर्वात पुढे असतो. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने श्रीगोंदा तालुक्यामध्ये साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमासाठी सुरेश देशमुख, संभाजी गोडके, शहाजी बोर्डे, सुभाष आनंदकर, जमील शेख, नितीन लोखंडे, रोहिदास मस्के, बापू मस्के, सुनील गोडके, बाळासाहेब मस्के, सुशांत भंडारी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते.
आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही श्रीगोंदा तालुक्यातील शिवसैनिक यांच्या वतीने सामाजिक भान ठेवून त्यांचा वाढदिवस सामाजिक प्रकारातून आज साजरे करत आहोत. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आज श्रीगोंदा तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आला. यामध्ये चांडगाव येथील जिल्हा परिषद शाळा, श्रीगोंदा शहरातील मखरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळा, श्रीगोंदा शहरातील खेतमाळीस मळा, कांद्रापमळा येथील जिल्हा परिषद शाळा व बाबुर्डी गेट येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटप व बिस्किट वाटप व फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार 80% समाजकारण व 20% राजकारण करणारा शिवसैनिक असतो. आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख हे महाराष्ट्र राज्याचे 2.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रावर, देशावर व जगावर जे करोनाचं संकट आलं होतं, त्या काळामध्ये आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जे कार्य केलं आहे, म्हणजे सर्वसामान्य जनतेची जी काळजी कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतली आहे, त्यामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, कोण कुठल्या राज्यातला आहे हे न बघता फक्त माणुसकी धर्म म्हणून सर्वसामान्य जनतेची सेवा केली व महाराष्ट्रातील जनतेला या कोरोनासारख्या भयंकर परिस्थितीमध्ये कुठलेही हाल न होता जनतेला सुरक्षितपणे मध्ये जनतेची काळजी घेतली. याच पार्श्वभूमीवर आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरी नसले तरी महाराष्ट्रातील सर्व गाव खेड्यावाल्या वस्तीवर शहरामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना महाराष्ट्रातील जनता पुनश्च एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि माझ्यासारखे सर्वच असंख्य शिवसैनिक आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यासाठी स्वस्त बसणार नाही. मी त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि उद्धवसाहेब ठाकरे यांना आम्ही शिवसैनिक तन मन धनाने प्रयत्न करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पुनश्च एकदा बसवल्याशिवाय राहणार नाही. तरी मी श्रीगोंदा तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिकांच्या वतीने आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S9 media, Shrigonda.